नमस्कार, यम रेसिपीज बाय रोहिणी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कुरकुरीत आणि खमंग आळूवडी बनवणार आहोत. चला तर मग आळूवडीची रेसिपी पाहूयात.
अळूवडी बनवण्यासाठी इथे मी 2 जोडी अळूची पाने घेतलेत. साधारण 12 पाने आहेत. आता आपण पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. अळूवडीसाठी हा न खाजवणारा काळ्या देठाचा अळू वापरला जातो, ज्यामुळे आपल्या घशाला खाताना खवखव होत नाही. बाजारात 2 प्रकारचे अळू मिळतात, एक भाजीचा अळू आणि एक वडीचा अळू. भाजीचा अळू हा हिरव्या देठाचा असतो आणि वडीचा अळू हा काळ्या देठाचा असतो. आता अळूची पाने आपण स्वच्छ कपड्याने पुसून घेऊया. आता आपण अळूच्या पानांची देठं काढून घेणार आहोत. अळूच्या पानांचा देठ काढल्यानंतर आपण आता त्याच्या बारीकच्या शिरा आहेत त्यासुद्धा थोडे थोडे काढून घेऊया. जेवढं शक्य होतील तेवढं आपण शिरा काढून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपण या शिरा काढून घेणार आहोत, नाहीतर अळूची पानं फाटण्याची शक्यता असते. अळूच्या पानाच्या शिरा काढून झालेल्या आहेत. आता आपण लाटण्याने शिरा प्रेस करून घेऊया, जेणेकरून अळूचे पान एकदम सपाट होईल, जेणेकरून आपल्याला वडीचा रोल व्यवस्थित करता येईल. आता आपण बाकीचे सुद्धा पाने या प्रकारे करून घेऊया. इथे एका ताटामध्ये मी 1.5 कप बेसन घेतलेले आहे. मध्यम आकारांच्या 12 पानांसाठी 1.5 कप बेसन पुरेसे होते. आता त्यामध्ये मी 3 चमचे तांदळाचे पीठ घालते. तांदळाच्या पिठामुळे अळूवडी छान कुरकुरीत होते. आता त्यामध्ये मी इथे 1 छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. 1 चमचा आले लसूण पेस्ट घालूया. पाव चमचा हळद घालते. 1 चमचा गरम मसाला घालूया. 1 चमचा घरगुती मसाला घालूया. आता इथे मी 1 चमचा जिरे पावडर घातले, तुम्ही जिरे घातले तरी चालेल. आता त्यामध्ये मी 2 चमचे पांढरे तीळ घालते. इथे मी पाऊण वाटी चिंच आणि गुळाचं पाणी करून घेतले ते घालते. यामुळे अळूवडी खाताना घशाला खवखव होत नाही. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. सर्व पदार्थ घालून झालेले आहेत. आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी आधीच नाही घालायचे, नाहीतर आपल्याला अंदाज कळणार नाही आणि पीठ जास्त पातळ होण्याची शक्यता असते. मिश्रण जास्त पातळ झाले तर ते रोल केल्यानंतर रोलच्या बाहेर जाते. आता इथे मी पाव वाटी पाणी घालते. पाणी घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पावसाळ्यामध्ये अशा खमंग आणि रुचकर अळूवड्या हमखास सर्वांच्या घरी केल्या जातात. पीठ आपले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे. आता आपण अळूवडीचे रोल तयार करून घेऊया. इथे मी एका पानाला तेल लावून घेते. 3-4 थेंब तेलाचे मी आळूच्या पानावरती टाकलेत आणि स्प्रेड करून घेतलेत. आता यावरती मी 1 चमचा पिठाचे मिश्रण घालते.
मिश्रण छान आपण सर्वत्र अळूच्या पानाला लावून घेणार आहोत. मिश्रण जास्त घट्टसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही, असं मध्यमसर आपल्याला करायचे, जेणेकरून अळूच्या पानावरती आपल्याला व्यवस्थित लावता येते. श्रावण महिन्यामध्ये अळूवडी हमखास बनवली जाते आणि श्रावण म्हटला की अळूवडी आलीच. श्रावणमध्ये बरेच सण येतात आणि प्रत्येक सणाला अळूवडी हमखास केली जाते आणि अशी खमंग आणि कुरकुरीत अळूवडी आपल्या नैवेद्याच्या ताटाची शोभा वाढवते. अळूच्या पानाला पीठ लावून झालेले आहे. आता आपण या अळूच्या पानावरती दुसऱ्या अळूचे पान उलटे ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला एकावर एक अळूची पाने ठेवून आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. आता यावरती मी थोडेसे तेल स्प्रेड करून घेते. आता यावरती मी 1 चमचा मिश्रण घालते आणि आपण पहिल्या पानाला जसं मिश्रण लावलं अगदी तसेच आपण या पानाला सुद्धा लावून घेऊया. आता यावरती मी तिसरं पान ठेवते. अशा प्रकारे आपण 5 पाने एकामेकांवरती उलटसुलट ठेवून, पाने उलटसुलट ठेवल्यामुळे रोल आपल्याला व्यवस्थित तयार करता येतो. पाने उलटसुलट ठेवल्यामुळे अळूचा रोल आपल्याला व्यवस्थित बनवता येतो. आता सर्व पानांना आपण पीठ लावून घेऊया. इथे मी 5 पाने एका रोलसाठी वापरणार आहे. मध्यम आकाराची 5 अळूची पाने असतील तर व्यवस्थित मध्यम आकाराचा अळूचा रोल तयार होतो. अळूच्या सर्व पानांना पीठ लावून झालेले आहे. आता आपण अळूचा रोल करून घेऊया. अगोदर आपण एका बाजूने अळूची पानं फोल्ड करून घेऊया. व्यवस्थित आपण प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून कुठेही पोकळी राहणार नाही. आता आपण हाताने प्रेस करून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मी अशा प्रकारेच फोल्ड करून घेते आणि हाताने प्रेस करून घेणार आहे. आता थोडेसे मी 1 चमचा बेसन दोन्ही बाजूने लावून घेते, जेणेकरून अळूचा रोल व्यवस्थित सेट होईल. बेसन लावून झालेले आहे. आता मी खालच्या बाजूने व्यवस्थित फोल्ड करून घेणार आहे. आता आपण हाताने प्रेस करत करत अळूचा रोल करून घेणार आहोत. रोल करताना आपण प्रत्येक घडीला प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये पोकळी राहणार नाही. आता लास्टला हे जे पानांचे वरच्या बाजूचे टोक आहे ते सुद्धा आपण फोल्ड करून व्यवस्थित चिकटवून घेऊया. छान असा अळूवडीचा रोल आपला तयार करून झालेला आहे. आता याच प्रकारे आपण दुसरा सुद्धा रोल करून घेऊया. आता आपण वडी वाफवून घेऊया. इथे एका चाळणीला मी तेल लावून घेते. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही त्यात उकडली तरी चालेल. आता त्यावरती मी अळूवडीचे रोल ठेवते. अळूवडी मी कुकरमध्ये वाफवून घेणार आहे. आता कुकरमध्ये मी 1 तांब्या पाणी घातले, त्यावरती मी चाळणी ठेवून त्यामध्ये अळूवडीचे रोल ठेवलेले आहेत. आता त्यावरती आपण झाकण ठेवूया. मध्यम गॅसवरती 20 मिनिटे आपण अळूवडी वाफवून घेणार आहोत. 20 मिनिटामध्ये अळूवडी व्यवस्थित वाफवून तयार होते. 20 मिनिटे झालेली आहेत. अळूवडी वाफवून मी थंड करून घेतलेली आहे.
साधारण 1 तास मी अळूवडी थंड करून घेतली आहे, जेणेकरून आपल्याला वड्या व्यवस्थित पाडता येतील. आणि गरम असताना जर आपण अळूवडीच्या वड्या केल्या तर त्या तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही थंड करूनच अळूवडीचे काप करा. आता सुरीने मी अळूवडीचे काप करून घेते. काप आपण जास्त पातळसुद्धा नाही, जाडसुद्धा नाही, असे मध्यमसर मी काप करून घेते. काप जास्तच पातळ केले तर अळूवडी फ्राय करताना आपली तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मध्यमसर मी काप करून घेतलेले आहेत. आता आपण अळूवडी फ्राय करून घेऊया. इथे मी अळूवडी शॅलो फ्राय करून घेणार आहे. आता इथे तव्यामध्ये मी 3 चमचे तेल घालते. तुम्हाला जर अळूवडी डीप फ्राय करायची असेल तर तुम्ही करू शकता. शॅलो फ्राय केलेली सुद्धा अळूवडी चवीला खूप छान लागते. आता इथे मी 1 चमचा सफेद तीळ भुरभुरून घेते. आता यावरती मी अळूवडी घालते. वरून सुद्धा मी अळूवडीवरती तीळ भुरभुरून घेणार आहे. गॅसच्या बारीक आचेवरती मी अळूवडी फ्राय करून घेणार आहे. मस्त कुरकुरीत आणि गोल्डन होईपर्यंत आपण अळूवडी शॅलो फ्राय करून घेऊया. आता इथे मी चिमट्याच्या साहाय्याने अळूवडी पलटून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजूने अळूवड्या छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्यात. आता यामध्ये मी 1 चमचा तेल घालते. 15 मिनिटांमध्ये आपल्या अळूवड्या दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होतात. अशा प्रकारे आपल्याला अलटून पलटून अळूवडी व्यवस्थित कुरकुरीत करून घ्यायची आहे. कमी तेलामध्ये सुद्धा आपली अळूवडी छान क्रिस्पी होते. मस्त अशा कुरकुरीत आणि खमंग अळूवड्या खायला खूप छान लागतात. अळूवडीला खूप मस्त लेअरसुद्धा आलेले आहेत. अशी मस्त खमंग कुरकुरीत अळूवडी बघून कोणाच्या तोंडाला पाणी नाही सुटणार. मस्त अशी अळूवडी आपले दोन्ही बाजूने क्रिस्पी फ्राय करून झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढूया. खूप खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत आणि सुरेख आपल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी अळूवडीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिसत आहे तिलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्याही मी नवीन रेसिपीज अपलोड करेन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.